श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेश ट्रस्ट गणपती ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी पिंपरी चिंचवड राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धा ही 2024 याचा बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हेमंत रासनेंनी मला आग्रह केला होता किंवा तुम्ही काही करून त्या कार्यक्रमाला या. खरं तर राजकीय जीवनामध्ये अनेक वर्ष काम करत असताना ह्या शहराचं आणि माझं एक वेगळ्या प्रकारचं नातं आहे आणि त्याच्यावर पिंपरी चिंचवडमध्ये कार्यक्रम घ्यायचा म्हटलं तर सहसा मी नाही म्हणत नाही. आणि त्याच्यामुळं आज जरी वेगवेगळ्या प्रकारच्या मीटिंग आमच्या होत्या, मुख्यमंत्र्यांच्याकडे मीटिंग होत्या, पण हेमंतरावांनी सांगितलं होतं, दादा बरोबर 6:30 तुम्ही रामकृष्ण मोरे सभागृहामध्ये पोचा. आणि त्या प्रकारे मी पण ठरवलेलं होतं. सुरुवातीला हेमंतराव रासनेंनी प्रास्ताविक करत असताना काही गणेश मंडळाच्या वतीने, गणेश भक्तांच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं काही भूमिका मांडली, काही अपेक्षा महायुतीच्या सरकारकडनं, मग देवेंद्रजी असतील, एकनाथरावजी असतील, मी असेल, आमचे शेलारजी असतील, आमच्या सगळ्यांच्याकडनं व्यक्त केल्या. एकंदरीतच काम करत असताना मी सुरुवातीलाच या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, गणेश भक्त यांचं मी मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने, तुमच्यातलाच एक सहकारी या नात्याने मनापासून स्वागत करतो. आज मला सांगण्यात आलं की दादा पहिलं बक्षीस हे प्रथम क्रमांक श्रीमंत छत्रपती शिवाजी तरुण मंडळ थेरगावचं यांना मिळालेलं आहे. माझं भाषण झाल्यानंतर त्यांना मी पारितोषिक देणार आहे. द्वितीय क्रमांक कैलासवासी दामूशेठ गव्हाणे मित्रमंडळ भोसरीचं आहे, त्यांना मिळालेलं आहे. तृतीय क्रमांक चिंतामणी मित्रमंडळ आमचं वालेकरवाडी चिंचवड गावचं, त्यांना त्या ठिकाणी मिळालेलं आहे. चतुर्थ क्रमांक आमच्या भैरवनाथ मित्रमंडळ आकुर्डीचा आलेला आहे आणि पाचवा क्रमांक भैरवनाथ तरुण मंडळ पिंपळे गुरव इथला त्या ठिकाणी आलेला आहे. अशा वेगवेगळ्या घटकामध्ये म्हणजे शाळांना बक्षीस आहेत, सोसायट्यांच्यामध्ये जे गणेशोत्सव साजरा करतात त्यांना बक्षीस आहे. शाळांमध्ये देखील अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर सगळी मुलं मुली, तिथले शिक्षक वर्ग हे एकत्र येतात आणि त्या पद्धतीने जसं सोसायटीचा गणेशोत्सव साजरा करतात त्याच्यात पण साधारण 5 बक्षिसं ठेवलेली आहेत. शालेय गणेशोत्सवामध्ये 5 बक्षिसं ठेवलेली आहेत, अप्रभागात 5 बक्षिसं आहेत. अशा वेगवेगळी कॅटेगरी ह्यांनी पाडलेली आहे आणि त्याच्यामध्ये या सगळ्यांना बक्षिसं मोठ्या प्रमाणात ठेवलेली आहेत. त्याचा उल्लेख सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या समोर करण्यात आलेला आहे.
खरं कार्यकर्ता ह्याच्यातनं तयार होत असतो. प्रत्येकाला लहानपणी आवड असते, कोण गोविंदा दहीहंडीच्या मध्ये कार्यक्रमामध्ये का भाग घेतात, कोण गणेशोत्सवामध्ये भाग घेतात, कोण नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं त्या ठिकाणी भाग घेतात. आपला मराठी किंवा भारतीय संस्कृती, परंपरा, सण सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार आहेत, सगळ्यांच्यामध्ये आपलेपणा निर्माण करणार आहेत, सगळ्यांच्यामध्ये एकोपा निर्माण करणार आहेत आणि त्याच्यातनं एक वेगळं वातावरण त्या भागामध्ये निर्माण होतं. आणि त्याच्यामुळं मागे आठवतंय मला, आम्ही करोनाच्या काळामध्ये देखील सरकारमध्ये होतो, परंतु त्यावेळेस करोनासारखं संकट दूर करण्याच्या करता बरीचशी बंधनं ही नाईलाज असतं मनाला पटत नसताना, म्हणजे आपल्या देवळावरून निघणारे तुकोबाची आणि माऊलीची पालखी ह्याला पण आपल्याला काही बंधनं आणावी लागली, कारण लोक जास्तीत जास्त गर्दी होऊ नये, त्याच्यातनं लोकांना त्या ठिकाणी करोनासारखा आजारांनी ग्रासलं जाऊ नये, त्याचं आरोग्य चांगलं राहावं, तो धडधाकट राहावा आणि म्हणून मनाला पटत नसताना देखील काही निर्णय घ्यावे लागले आणि त्याच्यातनं कार्यकर्त्यांना वर्षातनं एकदा अशा प्रकारची संधी मिळत असते. लोकमान्य टिळक साहेबांनी सुरू केलेला आहे हा गणेशोत्सव, मगाशी हेमंतजींनी सांगितलं तसं जगातल्या 175 देशांमध्ये पोचलेला आहे. आपल्या भारतातले अनेक लोक वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन तिथं व्यवसाय करतात, नोकरी करतात, काही ना काही तिकडं काम करतात आणि त्यावेळेस ते आपले उत्सव, आपले सण, आपल्या ज्या काही परंपरा आहेत, आपल्या ज्या रूढी आहेत त्या कुठं विसरलेले नाही आहेत आणि त्याच्यामध्ये नवीन पिढी देखील मनापासून लक्ष देते, ह्याही गोष्टीचं समाधान आहे. आणि अशा पद्धतीनं काम करत असताना या सगळे तुम्ही जण एक वेगळं वातावरण शहरामध्ये सगळीकडे तयार करता. आणि हेमंत रासनेंनी आत्ता परवा जे काही अधिवेशन झालं त्याच्यामध्ये मागणी केलेली होती की ही गोष्ट खरी आहे, ज्याचा उल्लेख आमचे सहकारी शंकर जगतापांनी केला की बाबा ह्या उत्सव महाराष्ट्र राज्यामध्ये इथून पुढं एक राज्य उत्सव म्हणून तुम्ही साजरा केला पाहिजे. आणि त्याला लगेचच आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी, एकनाथरावजी, मी, आशिषजी, आम्ही सगळ्यांनी त्याला सपोर्ट केला, त्याला मान्यता दिली. कारण जे लोकांना हवंय आणि ज्याच्यातनं एक चांगलं वातावरण तयार होतं, एक चांगलं आनंद त्याच्यातनं आपल्याला सगळ्यांना मिळत असतो आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही अग्रक्रम देत असतो. मी सर्वप्रथम श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आणि या उपक्रमाचे संयोजन करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. कारण हा केवळ गणेशोत्सव साजरा करणं एवढ्यावर मर्यादित न ठेवता हेमंतराव मला सांगत होते की दादा, आम्ही ही मंडळ 365 दिवस काय काय ॲक्टिव्हिटीज करतात, काय काय मध्ये भाग घेतात, काय काय गोष्टी राबवतात, ह्याला पण आम्ही महत्त्व दिलेलं आहे. आणि त्यातून सामाजिक, सांस्कृतिक आणि वैचारिक जागृतीचं सुंदर सेतू निर्माण करण्याचा प्रयत्न तुम्ही सगळी मंडळं महाराष्ट्रात करताय, आपल्या जिल्ह्यात करताय, आपल्या दोन्ही शहरामध्ये करताय. ही अतिशय कौतुकास्पद अशा प्रकारची बाब आहे. मी आज मला प्रकर्षाने या कार्यक्रमाच्या निमित्तानं श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टचे अनेक वर्ष, म्हणजे मी जसं राजकीय जीवनामध्ये आलो, मी मगाशीच कार्यकर्त्यांना सांगत होतो, 91ला मला बारामती लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळाली तेव्हा हा सगळा परिसर थोडासा भाग सोडला खेडमधला तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपलं पिंपरी चिंचवड शहर होतं. आणि त्यावेळेस दगडूशेठ हलवाई गणपती जिथं बसतो तिथल्याच समोरच्या रोडवर तिथं आमची सभा पहिली झालेली होती, प्रचाराचा नारा ज्याला म्हणतो त्याला. आणि त्यावेळेस दिवंगत अशोकराव गोडसे साहेबांची आठवण मला या निमित्तानं आली. त्यांनी मनापासून जीव ओतून ह्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टच्या संदर्भातली अनेक वर्ष अध्यक्षपदाची जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीनं पेलवली आणि सगळ्या पुणेकरांनी, सगळ्या तिथल्या माझ्या सहकारी मित्रांनी त्यांच्यावर विश्वास टाकला. त्यांना मी या निमित्तानं कृतज्ञतापूर्वक अभिवादन देखील करतो. शेवटी काळाच्या पुढं, नियतीच्या पुढं आपलं कुणाचं काही चालत नाही. चांगली चांगली माणसं बघता बघता आपल्यातनं निघून जातात, नवीन कार्यकर्ते तयार होतात, नवीन त्याच्यातनं वेगवेगळे लोक पुढे येतात. ही प्रक्रिया वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या त्या ठिकाणी चाललेली आहे. एकंदरीत श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट हे समाजसेवेचं एक शक्ती केंद्र म्हणून आपण सगळेजण त्यांच्याकडे बघतो. आत्ता देखील मला बोलत असताना महेशराव आणि बाकीचे सगळे सहकारी मित्र, इव्हन आमचे हेमंतराव सांगत होते की दादा अशा अशा पद्धतीने आम्ही रिंग रोडच्या परिसरामध्ये जागा घेतलेली आहे, तिथं आम्हाला पुढच्या काळामध्ये आता रिंग रोडचं काम आम्ही सुरू करतोय. अनेक मोठी मोठी कामं आपल्या राज्याच्या दृष्टीनं, ह्या दोन्ही शहरांच्या दृष्टीनं आम्ही महायुतीच्या सरकारने हातामध्ये घेतलेली आहेत. अनेक नवीन मेट्रो आम्ही सुरू करण्याचं ठरवलेलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, वैष्णवी साहेब रेल्वे मंत्री असतील, बाकीचे सगळे अमितभाई शाह असतील, नितीन गडकरी असतील. उद्याच नितीन गडकरी साहेबांना एक पुरस्कार लोकमान्य टिळक साहेबांच्या नावाने त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. आम्ही मुख्यमंत्री सगळेजण त्या कार्यक्रमाला हजर राहणार आहोत. सांगायचं तात्पर्य, ह्या सगळ्यांच्याकडनं केंद्राचा फायदा प्रत्येक राज्य उचलतं, त्यावेळेस तुमचा माझा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा कुठं मागं राहता कामा नये, ह्या पद्धतीनं आमचा सगळ्यांचा प्रयत्न बाबांनो चाललेला आहे. आणि त्याच्यातनं वाहतुकीची कोंडी सुटावी, वाहतूक व्यवस्था व्यवस्थित व्हावी, लोकांचा त्रास कमी व्हावा, पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट आम्हाला अतिशय चांगले आहेत जे काही करायचं आहे. आम्ही आता रस्ते विकास महामंडळाचं पण रिंग रोड करतोय आणि आपला ह्याच्यामध्ये PMRDAचा पण रिंग रोडचं काम आता लवकरच आम्ही हातामध्ये घेतोय. थोडंसं ज्यांच्या शेतातून, ज्यांच्या भागातून हा रस्ते विकास महामंडळाचा किंवा आमच्या PMRDAचा रिंग रोड जाणार आहे ते थोडे नाराज होतील, पण पुण्याचं उद्याचं पिंपरी चिंचवडचं 50-100 वर्षाचं भवितव्य लक्षामध्ये घेता हे करणं ही बाबांनो काळाची गरज आहे. आत्ताच मी जरा लवकर आलेलो होतो तेव्हा तेच सांगत होतो की आत्ता जरा मला हिंजवडीला काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतात, नाईलाजाने घ्यावे लागतात, मलाही काही समाधान मिळत नाही त्याच्यातनं, कारण त्या काळात हिंजवडी असेल, बाकीचा माणचा परिसर असेल, तिथली वेगवेगळी गावं असतील, इथली परिस्थिती सूस असेल वगैरे सगळीच गावं, तिथली परिस्थिती वेगळी होती, ती गावं होती. आता तिथं काही लाख लोक हे नोकरीच्या निमित्तानं, कामाच्या निमित्तानं त्या IT कंपन्यांमध्ये जात असतात आणि त्याच्यामुळं ते जाताना त्यांचं ऑफिस सुटल्यानंतर जे काही कोंडी होते ती दूर करायची म्हणलं तर आम्हाला रोड वाईडनिंग केल्याशिवाय गत्यंतर नाही. आम्ही मेट्रो जेवढी वरनं साईडनं नेता येईल तेवढी नेलेली आहे. अंडरग्राऊंड मेट्रो करायची म्हटलं तर त्याला एवढा प्रचंड खर्च आहे की तो खर्च तिकीट तुम्हाला सांगितलं तर तुम्ही म्हणाल आम्ही आमचं सायकलवर जाऊ किंवा मोटरसायकलवर जाऊ, तुमच्या मेट्रोत बसणारच नाही. शेवटी तुमच्याही तिकिटाचा विचार करावा लागतो आणि उद्याच्या काळामध्ये ते व्यवस्थित चाललं पण पाहिजे, अशा दुहेरी हेतूने आम्हाला विचार करावा लागतो. आणि त्यामुळं तिथं अनेक ठिकाणी आम्हाला रोड वाइंडिंग करायचं आहे. ते रोड तुम्ही आता मला खूप जण म्हणतात पिंपरी चिंचवडचे रस्ते प्रशस्त आहेत, रुंद आहेत, फ्लायओव्हर चांगले आहेत, डबल फ्लायओव्हर आहेत, परंतु त्यावेळेस किती वाईटपणा घेतला ते माझं मला माहिती. त्यावेळेस 5-10% लोक माझ्यावर नाराज होते. मला माझे कार्यकर्ते म्हणायचे की दादा यावेळेस काय आपलं इलेक्शनला खरं नाही का, अहो तुम्ही सगळ्यांचे घरच पाडत चाललेलं आहे. अरे म्हणलं माऊली लांडगे आपले आमदार त्याचंच घर रस्त्यात येते तर मी करू काय? मग म्हणलं आता आमदारापासूनच सुरुवात करूया, म्हणजे लोक म्हणतील चला ह्याच्या आमदाराचंच पाडलंय म्हणल्यावर आपलं पण काढलं तर बिघडत नाही. आणि आपण हे करू ना, कुणाला रस्त्यावर सोडणार नाही आपण, त्याची काही ना काही पर्यायी व्यवस्था करू. शेवटी विकास करत असताना आम्ही महायुतीच्या सरकारनी, देवेंद्रजींनी, एकनाथरावजींनी, मी, आम्ही सगळ्यांनी हाच विचार केलेला आहे. आता आम्हाला वेगवेगळ्या प्रकारे रस्ते करावे लागतात, त्याच्यातनं कुठं ना कुठं शेतकऱ्यांच्या जमीन घ्याव्या लागतात. आज पुरंदरला आपला विमानतळ केल्याशिवाय उद्याची आज जगाच्या पाठीवर आपलं पुणे शहर पोहोचलेलं आहे. पुणे म्हणल्यानंतर सगळ्यांना पुणे पिंपरी चिंचवड माहिती झालेलं आहे आणि त्यामुळं इथं आत्ताचं विमानतळ आहे ते आपलं डिफेन्स आहे. ते सांगतात आज 10 वाजेपर्यंत कुठली विमानं उतरायची नाही, टेक ऑफ नाही, असं नाही चालत.
ज्यावेळेस तुम्ही इंटरनॅशनल स्तरावर जाता, ज्यावेळेस इंटरनॅशनल अनेक कंपन्या आपल्या भागामध्ये येत आहेत, अजून पण येणार आहेत, सगळेजण प्राधान्य पुण्याला देत आहेत. आम्ही त्यांना सांगतोय काही नाशिकला चला, काही छत्रपती संभाजीनगरला चला, काही नागपूरला चला, अमरावतीला चला, शेवटी सगळ्या भागामध्ये ते गेले पाहिजे. परंतु ते जास्त करून आपल्या पुणे, मग चाकण असेल, आपलं तळेगाव असेल, आपलं रांजणगाव असेल, आपलं सासवड असेल, ह्या सगळ्या भागाला प्राधान्य देण्याचा प्रयत्न करतात. आपलं हिंजेवाडी असेल, ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही. आणि आम्ही त्यांना सांगतो की बाबा तुम्ही दुसरीकडे चला, तिथं आम्ही जास्त सवलती देतो. त्यांना तसं सांगितलं की ते म्हणतात मग जाऊ दे, मग चाललो आम्ही हैदराबादला, चाललो आम्ही बेंगलोरला, ए बाबा थांब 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 थांब. म्हणजे तुम्ही हेही समजू नका की बाबा देवेंद्रजींना, अजितला किंवा एकनाथरावांना समजत नाही का, इथं एवढी गर्दी झाली आणि पुन्हाच इथं का कारखाने आणतात. अरे ते कारखान्यावाले म्हणतात आम्हाला इथंच टाकायचं. आता त्यांना तुमचं आवडतं शहर, आपला पुणे जिल्ह्याचा भाग आवडतो, करणार काय? शेवटी काय असतं, लोकांना उद्या रोजीरोटीचा प्रश्न सुटला पाहिजे, त्यांनाही नोकऱ्या मिळायला पाहिजे, सगळ्यांनाच व्यवसाय करता येत नाही, असे अनेक बाबांनो प्रश्न आहेत. आणि त्याच्यातून सातत्याने आम्ही केंद्र सरकारची मदत घेतोय, राज्य सरकारची मदत घेतोय. अनेक बाबतीमध्ये आपण आर्थिक शिस्त ठेवण्याचा प्रयत्न करतोय. थोडंसं कर्ज वाढतंय, परंतु एकंदरीत जे काही संपूर्ण देशातल्या प्रत्येक राज्याला ठरवून दिलेलं आहे की तुमच्या एकंदरीत GDPच्या किंवा एकंदरीत उत्पन्नाच्या किती टक्के तुम्ही कर्ज काढलं पाहिजे, कितीपर्यंत तुम्हाला मर्यादा आहे, त्या मर्यादेच्या बाहेर आपण तिथं जाऊन देत नाही, ते तिथंच ठेवलं पाहिजे, तर आपली पत ही देशात आणि राज्यामध्ये राहते. आणि तशा पद्धतीनं काम आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये करतोय. ही पण बाब आपण सगळ्यांनी या निमित्तानं ध्यानामध्ये घ्यावी. गणपती बाप्पा तर बुद्धीचे देवता आहे आणि त्याच्यामुळे बुद्धीचा देवता असल्यामुळं आपल्या सगळ्यांचंच गणपती बाप्पा हे 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती म्हणून त्यांची ओळख आहे. देवांचे सेनापती अशा गणपती बाप्पाच्याकडून आपल्याला सगळ्यांना महाराष्ट्राला आशीर्वाद, प्रेरणा घेऊन या पुढच्या काळामध्ये समाजाच्यासाठी, राज्यासाठी, देशासाठी काम करत राहायचंय. आणि हे काम करत असताना माझा कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता किंवा माझा गणेश भक्त किंवा माझ्या गणेश मंडळामध्ये काम करणारा कार्यकर्ता कुठं चुकू नये, कुठं मागं राहू नये, कुठं त्याला गालबोट लागण्याचा ते काम त्याच्या हातनं घडू नये, ही पण माफक अपेक्षा आज या बक्षीस समारंभाच्या निमित्तानं मी व्यक्त करीन. महाराष्ट्रात ही आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक चळवळ म्हणून ह्या भूमीकडे बघितलं जातं, साधू संतांची भूमी म्हणून ह्या भूमीकडे बघितलं जातं.
ती परंपरा, तो वारकरी समाज ह्या सगळ्यांनाच एक अभिमान वाटावा अशाच पद्धतीचं काम ह्या नवीन पिढीचं असलं पाहिजे. आणि गणेशोत्सव साजरा करत असताना सामाजिक भान देखील आपण सगळ्यांनी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा देखील आजच्या ह्या बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आवर्जून करेल. आपण सामाजिक सलोखा देखील बाबांनो महत्त्वाचा आहे. पर्यावरण पूरक अशा प्रकारचं विसर्जन हे देखील केलं पाहिजे. पर्यावरण पूरक अशा प्रकारे गणेशोत्सव देखील आपण साजरा त्या ठिकाणी केला पाहिजे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या सर्व सदस्यांना, गणेश भक्तांना त्यांच्या जीवनात यंदाचा गणेशोत्सव देखील एक चांगल्या प्रकारे सुख, समृद्धी, आनंद, उत्साह, चैतन्य घेऊन येवो ही मी गणरायाच्या कृपेने तुमच्या मनातली सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो अशा पद्धतीनं शुभेच्छा देखील तुम्हाला देतो. गणरायाला तशा प्रकारची प्रार्थना देखील मी या निमित्तानं करतो. आणि हे सगळं करत असताना मगाशी मेट्रोच्या वेळापत्रकाच्या बद्दल सांगितलं, मी जरूर हर्डीकरशी बोलीन आणि तुम्हाला जोपर्यंत जायचं यायचंय तोपर्यंत मेट्रो कशी चालू राहील हे गणेशोत्सवाच्या काळामध्ये बघितलं जाईल. फक्त तुम्ही पण फार उशीर करू नका, जेवढं घरी लवकर जाता येईल तेवढं जा, पण जेवढं उशीर म्हणजे आता मला सांगितलं 1 पर्यंत 2 पर्यंत जे काही जे प्रवासी गणेश भक्त त्यांना जिथपर्यंतची वेळ पाहिजे. आणि पहाटे पहाटे तर मला लवकर काम करायला खूप आवडतं, त्याच्यामुळे 5ला काय 4ला सुरू करू ना, त्याच्यामुळे ती काही अडचण नाही, आपण ती पहाटेची पण चालू करू. तशा सूचना मी पालकमंत्री यांना त्यांनी आमच्या हर्डीकरला देईल. त्याचबरोबर आता जिवंत देखावे येत आहेत, डॉल्बीच्या बद्दल पण बरंच काही बोललं जात आहे, बऱ्याच काही बंधनं मी हेमंतजींना सांगतो, तुम्हालाही सगळ्यांना सांगतो, बाबांनो ही बंधनं आम्ही आणलेली नाही आहेत, ही न्यायालयाने आणलेली आहेत. आम्हालाही वाटतं शेवटी आपण सगळे एकच आहोत, सगळेच जण आमदार, खासदार, मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री होऊ शकत नाही, कोणी ना कोणी संधी मिळते ते पुढे जात असतात, पण त्यामध्ये हे सगळे सण सर्वांचे चांगल्या पद्धतीने साजरे व्हावेत, पण त्याच्यामध्ये कधी कधी काही त्याच्यात इतरांना त्रास होतो आणि त्याच्याकरता काही बंधनं न्यायालयाने आणलेली आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की इतक्या काळातच तुम्ही हे 10 वाजता माईक बंद केला पाहिजे किंवा काय, तरी त्याच्यात आपल्याला जे काही दिवस दिलेले आहेत त्याच्यातले जास्तीत जास्त दिवस आपण गणपतीच्या करता, गणेश उत्सवाच्या करता तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा आपण प्रयत्न करू. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, बैलगाड्यांच्या शर्यती बंद झाल्यानंतर त्या पुन्हा सुरू होण्याच्या करता अनेक वर्ष अनेक जण आपण झगडत होतो, सुप्रीम कोर्टात हेलपाटे मारत होतो, ती केस व्यवस्थित मांडण्याचा प्रयत्न करत होतो आणि पुन्हा बैलगाडा शर्यती सुरू झाल्या. तशा पद्धतीनं ह्या महत्त्वाच्या सणांच्या करता देखील हे आपल्याला तितके दिवस मुभा असावी, बंधनं नसावी. ही जी काही बंधनं टाकलेली आहेत ती न्यायालयामध्ये पुन्हा आपली बाजू मांडण्याचं काम आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे करू. इथून पुढं हा राजोत्सव म्हणून साजरा होत असताना ज्या काही तुमच्या वेगवेगळ्या खूप गोष्टी हेमंत रासनेजींनी मगाशी प्रास्ताविकामध्ये बोलत असताना सांगितलेल्या आहेत, त्याच्या संदर्भामध्ये जेवढ्या बाबतीमध्ये आपण त्याच्यातनं मार्ग काढता येईल, आपल्या दोन्ही सीपींशी बोलता येईल, बाकीच्या सगळ्या गोष्टी करता येईल, त्या करण्याचा निश्चितपणे प्रयत्न आमच्याकडनं राहील. गणेश विसर्जन करताना देखील आपण सगळ्यांनी निसर्गाची काळजी घेतली पाहिजे. आपल्या घरातील देखील गणेश विसर्जन करत असताना कृत्रिम तलावातच ते केलं पाहिजे. निर्माल्य वाहत्या पाण्यात न टाकता ते निर्माल्य कलशातच टाकलं पाहिजे. त्या निर्माल्यापासून खताची निर्मिती करून आपल्या शेतकऱ्यांच्या करता देखील कशी मदत होईल हा प्रयत्न केला पाहिजे. श्री गणपती बाप्पाच्या आगमनाची आपण वर्षभर वाट पाहत असतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं आपण जाताना म्हणत पण असतो. पुढच्या महिन्यातच आपल्याकडं गणरायाचं, म्हणजे ह्याच उद्याच 1 तारीख ना, ऑगस्ट महिन्यातच गणरायाचं आगमन होणार आहे. बाप्पाच्या आगमनाची तयारी आत्तापासूनच सर्वांनी सुरू केलेली आहे. कुटुंबातल्या, नात्यातल्या, मित्रपरिवारातल्या, समाजातल्या सर्वांच्याकडून मतभेद मनभेद विसरून एकत्र येऊन समाजातल्या सर्व घटकांना सोबत घेऊन आनंदात भक्तिमय वातावरणामध्ये आपल्याला ह्या यंदाचा गणेशोत्सव साजरा करण्याची आपली जी वर्षानुवर्षाची परंपरा आहे, अनेक पिढ्यांची आपली जी परंपरा आहे, ती परंपरा आपण यंदा सुद्धा अबाधित ठेवूया. सुदैवाने पाऊस काळ अतिशय लवकर मे मध्ये सुरू झाला आहे. कधी 100 वर्षात मे मध्ये पाऊस सुरू झालेला पाहिलेला नव्हता. सगळी धरणं फुल्ल भरलेली आहेत. उलट आता जास्त काही काही ठिकाणी पडला तिथं आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला लागलेलं आहे. असं परिस्थिती त्या ठिकाणी आहे. परवा तुम्ही बघितलं असेल जपान आणि काही भागामध्ये कशा पद्धतीनं रशिया वगैरे भूकंप झाला. म्हणजे एवढा मोठा स्केलचा भूकंप झाला की काही 8.7 का काहीतरी स्केलचा भूकंप झाला. म्हणजे नैसर्गिक संकट पण कधी ना कधी येत असतात, त्याची सगळ्याची काळजी शेवटी आपल्याला सगळ्यांना घ्यावी लागते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या सर्व सदस्यांना, सहकारी मित्रांना, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट ते त्यांचं काम अतिशय उत्तम पद्धतीनं करतायतच, बाकीच्यांनी पण त्याचं शक्य तेवढं अनुकरण करण्याचा प्रयत्न करावा. योग्य नियोजन, विविध सुरक्षा विषयक उपाययोजनेच्या माध्यमातून यंदाचा गणेशोत्सव अत्यंत उत्साहामध्ये, अत्यंत आनंदात, भक्तिमय वातावरणात आपण सगळेजण साजरा करूया, अशा प्रकारचं आव्हान मी करतो ना. एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.